श्याम मुरारी कुंज बिहारी तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कोणी तरी दावल का?
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज दुसरा दिवस पंढरपूरमध्ये आणि आज सायकलिंग रिंगण आहे आणि खूप सारे इव्हेंट्स आपल्याला पाहायला भेटतील. आणि आपण या हॉटेलमध्ये थांबलो होतो. खूप अ, चांगला एक्सपिरियन्स आला इथं. खूप चांगले रूम्स आहेत. आपले मेंबर्स रेडी होत आहेत. Good morning.
Good morning.
Helmet माझ्या कुठे आहे तिच्या आहे ती बघा.
Good morning, very good morning. Good morning.
क्लबच्या वतीने समग्र महाराष्ट्रामधून आलेल्या सगळ्या सायकल क्लबचं मनापासून स्वागत आहे.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी
Ramakrishna Hari.
वारी निघाली निघाली.
बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
संभाजी महाराज की.
सुरू करतो आहोत. आदरणीय रक्षाजी खडसे.
रामकृष्ण हरी माऊली. जय श्रीराम, जय रामकृष्ण हरी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
राम, जय शिवाजी.
तुला साध आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलानी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला निवसा. टाळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला रे भाई सब संतन की.
तरी आज नादावली तुझे.
की जे मिशन आदरणीय प्रधानमंत्रीजी मोदी साहेबांनी फिट इंडियाच्या अंतर्गत सायकल ऑन संडे जे सुरू केलेलं आहे आणि आज आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी ही परंपरा संस्कृती सोबत पुढे घेऊन जायचं काम मागच्या काही वर्षापासून करताय. आणि सगळ्या लोकांचं खूप खूप मनापासून मी अभिनंदन करते आणि आपल्यालाही सांगते की जे संकल्प जो तुम्ही घेतलेला आहे तो कुठेही थांबू नका. मी आपल्याला शब्द देते की भारत सरकारच्या वतीने जी जी काही मदत लागेल ती पूर्ण शंभर टक्के आपल्याला करण्यात येईल आणि हा इव्हेंट नक्कीच आपल्याला जग जगाच्या पातळीवर घेऊन जायचा आहे की कारण की पंढरपूर हे आपल्या मानाचं स्थान आहे, आपलं दैवत आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना अभिमान राहायला पाहिजे की पंढरपूर हे आमच्या जगाच्या पातळीवर सायकलच्या माध्यमातून.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
किती सायकल घेतले? दहा बारा सायकल घेतले.
हा ना,
ते बुवा वारलेलं मध्ये निगडे बुवा तात्यांकडून.
हा
आता दोन वर्षात मी तीन सायकल घेतल्या.
चला, मेन मेन कार्यकर्ता आलेला आहे आपला. तात्या, कसं काय मग, आराम झाला का?
मस्त,
मस्त ना? कशी काय वारी, एन्जॉय करतो ना?
एक नंबर, मस्त वारी एन्जॉय केली, पण ते पोरीने बोट दिलं माझ्या तुटलेलं आहे.
हा टाका.
आणि चला ये तुझी घे,
जय श्रीराम.
जय श्रीराम. फायनली वारी कंप्लीट.
येस.
नाश्ता केला का?
चला.
एन्जॉय केला का?
हा, मज्जा आली. बाय.
ते जास्त पा खर्च येईल ना ते.
तर मित्रांनो, तर आपला हा प्रवास आता संपलेला आहे. पण विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेऊन आलेलो आहे, नामदेव पायरीचं दर्शन घेऊन, कारण आतमध्ये नाही जाऊ शकत, खूप गर्दी आहे. तर सायकलिंग वारी खूप छान झाली आणि सकाळी सायकलिंग रिंगण आणि नगर प्रदक्षिणा या सगळ्या गोष्टी खूपच सुंदर झाल्या. पंढरपूर सायकलिंग क्लबने या सगळ्या गोष्टींचं खूप सुंदर नियोजन केलं होतं. आमचं रात्रीचं जेवण, सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, या सगळ्या गोष्टी आणि काही गोष्टी आम्हाला म्हणजे जसं बॉटल, टी शर्ट्स आम्हाला दिले. हे खूप सुंदर नियोजन केलेलं आहे Nashik cycling club, Latur cycling club आणि पंढरपूर सायकलिंग क्लब यांनी. तर आमचा प्रवास पूर्ण झाला आहे आणि आम्ही सायकल आता गाडीमध्ये टाकलेले आहेत आणि विठ्ठल मंदिरात नामदेव पायरीचं पायरीचं दर्शन घेऊन आता आम्ही परत निघणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला आमचा प्रवास हे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
कमेंट करा
काही कमेंट्स असतील तर नक्की सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.
अर्णवने सुद्धा सुंदर सायकलिंग केलेलं आहे आणि अजूनही तो दमलेला नाही आहे. तर आता आम्ही परतीचा प्रवास करणार आहे थोड्या वेळामध्ये.
तुला कशी वाटली सायकल बाळा?
मस्त वाटते मला सायकलिंग. आम्ही पण आलोय, तुम्ही पण या.
तर मित्रांनो, सोबत राहा आणि एन्जॉय करा आमचे video.
Life is adventure.
Life is adventure. Thank you.
Driver चौकात जाऊ द्या, जिमखान्याला व्यवस्थित घेऊन जा. ड्रायव्हर नवीन आहे.
साडेसातशे आणि त्यानंतर बारामती.
लाल बाल पाल हो मागवा जरा.
त्या दिवशी ट्यूब अशी लगेच होती.
लाल बाल पाल.
फोटो काढा, फोटो काढा.
डिलीट आता यांना ना.
ट्रक मध्ये परत आम्ही कधी बसणार?
इकडे बघा की.
आठवत नसेल तुम्ही कधी ट्रक मध्ये बसता.
अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात.
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की येळकोट येळकोट गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय. जय मल्हार. मोरया. मोरया.
भारत माता की जय. भारत माता की जय. जय जय श्रीराम.
सर्वांनी लाईनीमध्ये उभं करून घ्या. दोन लाईनी करा वाटलं तर. दोन दोन लाईनी करा, पण जास्त करू नका. मला पण प्रॅक्टिस करून त्यांनी हे अंतर पार केलेलं आहे. तो लहानगा, तुझं नाव सांग.
अर्णव प्रशांत कबुले. दहा.
अर्णव प्रशांत कबुले हा हा छोटा लहानगा दहा वर्षाचा सायकलपटू होता. त्याचंही जोरदार आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं. उत्कृष्ट अशी शिरवळ ते पंढरपूर सायकल वारी करून घ्या. बाल गणेश तरुण मंडळ शहाजी चौक शिरवळ व संपूर्ण शिरवळ नगरीच्या वतीनं शिरवळ ते पंढरपूर सायकल वारी शिरवळ जिमखान्याच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. शिरवळ ते पंढरपूर हे अंतर एका दिवसात संपूर्ण या सायकलपटूंनी पार केलेलं आहे. शिरवळ गावच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन.
केलं आणि त्या माध्यमातून आपले गणेश बुक्कर, तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन जे टेबल टेनिस असेल किंवा इतर खेळ असेल त्याची सुरुवात केली. पण खऱ्या अर्थाने डॉक्टर देशमुखांची सायकलच्या बाबतीत फार.
मनापासून त्यांचे होते की आपले सायकलपटू तयार झाले पाहिजे, पण आज नक्कीच की आज तुम्ही पंचवीस लोक या ठिकाणी आज वारीसाठी गेला. अनेक तरुणांना तुम्ही सर्वांनी, म्हणजे तुमच्यातले ज्येष्ठ असतील, डॉक्टर शिंदे असतील, डॉक्टर देशमुख असतील, आमचे राजेंद्र शाह असतील किंवा पप्पू शेठ असतील, कैलास देशमुख असतील, हे ज्येष्ठ मंडळींचं खऱ्या अर्थाने मनापासून तुमचा धन्यवाद व्यक्त करतो की तुमची प्रेरणा घेऊन आमचे हे तरुण मंडळी सगळे आज त्या ठिकाणी सहभाग तुमच्यात घेऊन आज वारीसाठी गेले. हेच प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थाने आमच्या शिरवळचा प्रत्येक तरुण तुमच्याकडे पाहूनच या गोष्टीत उतरणार आहे. आज आपल्या तुमच्या टीममध्ये दोन तीन डॉक्टर आहेत की ते सुद्धा आज पाहतात की खऱ्या अर्थाने पर्यावरणाच्या माध्यमातून सायकलिंगची किती गरज आहे आणि प्रत्येकाने ती केली पाहिजे आणि ती स्वतःसाठी केली पाहिजे. कारण आपण सायकलिंग करतो किंवा सकाळचं मॉर्निंग वॉक करतो, हे आपल्या स्वतःसाठी आपण खऱ्या अर्थाने रोजचा एक तास जरी दिला तरी आपलं आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही आणि आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहतंय. हा आदर्श खऱ्या अर्थाने तुमचा आम्ही सर्व शिरवळकरांनी घेतला पाहिजे, त्यातल्या तरुणांनी घेतला पाहिजे. तो आदर्श निश्चितपणाने आमचे सर्व तरुण या ठिकाणी घेतात आणि इथून पुढे घेतात. पण पाहिलं तर आमचा कबुल्यांचा मुलगा, दहा वर्षाचा मुलगा, आमचा नवनाथचा नातू, दहा वर्षाचा असताना आज सायकल वारी त्यांनी पूर्ण केली. खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या अभिमानाची गोष्ट आहे.
आणि हो. आणि त्याचबरोबर एक सुनील जगताप सुनील जगताप यांनी दहा हजार किलोमीटर सायकलिंग कंप्लीट केलेले रनिंग, त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. मी लोरा सोसायटीचे खजिनदार सतीश काकांना विनंती करतो, आपण सुनील जगताप यांचा सत्कार करायचा आहे. हा, आणि यानंतर आमच्या मंडळाचे मार्गदर्शक डॉक्टर राजेंद्र देशमुख या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत आणि त्यानंतर डॉक्टर उदय शिंदे यांनी मनोगत व्यक्त करायचे, आपला अनुभव या ठिकाणी सांगायचा.
सर्वप्रथम सर्व लोकांचा आभार. आता आपलेच लोक आहेत सगळे, आपल्याच मंडळातले सगळे जवळचे आहेत, तरी पण आभार मानणे माझं काम आहे. आम्ही जे पंढरपूरला गेलो होतो ते दोन गोष्टी करण्याकरता गेलो होतो. एक, आमची कॅपॅसिटी किती आहे हे सिद्ध करण्याकरता. शंभर किलोमीटर आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे, आता एकशे पासष्ट किलोमीटर करायचं होतं. दुसरी गोष्ट, जशी आषाढी वारी असती तशी सायकलची वारी दरवर्षी बावीस तारखेला, बावीस जूनला पंढरपुरात भरते. आज तिथं चार हजार सायकलिस्ट होते. ते नागपूर, गोंदिया, गडचिरोली पासून, विदर्भापासून लातूर सर्व जिल्ह्यांमध्ये होते. या निमित्ताने शिरवळ सायकलिंग क्लब आणि शिरवळ हे नाव महाराष्ट्रभर झालं, हे सुद्धा आम्हाला करायचं होतं.
शिरवळमध्ये एक मोठी ऍक्टिव्हिटी चालती हे सगळ्या महाराष्ट्राला कळलं. आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या सर्व सायकलिंग क्लबशी या निमित्ताने जोडले गेलेलो आहोत. त्यांच्याकडे काय नवीन गोष्टी आहेत, आम्हाला काय शिकता येईल. त्यांनी उलट आम्हाला सांगितलं की एक छोट्या शहरामधनं तुम्ही पंचवीस जण आलात, याचं सुद्धा त्यांना खूप आश्चर्य वाटलं. आम्ही साठ वर्षाचे चार जण आहेत, त्यांनी आता प्रूव्ह केलेलं आहे की आम्ही हे करू शकतो. पण या निमित्तानं आज आपलं गणेश मंडळ आहे, आसपासची लोक आहेत, या सगळ्या तरुणांना मी आवाहन करतो की आम्ही हे करतो आहोत हे यातनं जास्तीत जास्त तरुण मंडळी जोडली जावी आणि मोठे मोठे विक्रम आपल्या शिरवळ सायकलिंग क्लबच्या सभासदांनी करावेत या दृष्टीने हे समाजापुढे ठेवण्याचे आम्ही उपक्रम करतो आहोत. आम्हाला अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त तरुणांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. तुम्ही आमचं स्वागत आपलेपणाने केलं, आपलेच लोक आहेत सगळे, या याबद्दल धन्यवाद.
मूर्ती गणेश मूर्तीला वंदन करून आम्ही आमच्या सायकल प्रवासाला सुरुवात केली आणि आमचा पहिलाच अनुभव अक्षरशः म्हणजे इतका चांगला आला की आमच्या ज्या ज्या इच्छा होत्या त्या सर्व इच्छा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपल्या आम्हाला त्या सर्व बाबतीत यश गणपती रायाला दिलेलं आहे. आपण सर्व कार्यकर्ते, मंडळाचे कार्यकर्ते यांनी आम्ही जे काम करतोय त्याला एक पाठिंबा देण्याचं काम तुम्ही केलेलं हे खूप महत्वाचं आमच्या आमच्या दृष्टीने आहे आणि सर्व शिरवळमधल्या तरुणांच्या दृष्टीने आहे. शिरवळ जिमखाना साधारणपणे एक दोन वर्षापासून सुरू झाल्यापासून शिरवळमध्ये क्रीडा विभागात आम्ही जे काम करत आहे त्याच्यामध्ये आपण सर्व पाहतायत. आमचे सन्मित्र राजेंद्र तांबे, आपले सर्व मंडळाचे आमचे कार्यकर्ते आणि आमचे शिरवळ जिमखान्याचे जे सर्व मेंबर्स आहेत अक्षरशः तन मन धनाने यामध्ये काम करतायत. आम्ही शंभर किलोमीटर पर्यंत आतापर्यंत गेलो होतो. आमची तरुण मंडळी तुळजापूर आणि पंढरपूरची वारी करून आलेली होती. फक्त आम्हाला जे आम्ही ज्येष्ठ मंडळी त्यांना कॉन्फिडन्स नव्हता किंवा त्यांच्यात आम्हाला थोडंसं हे वाटत होतं की आम्ही पोहोचू शकू नाही, परंतु आमचा नऊ वर्षाचा अर्णव याने आम्हाला खरोखर स्फूर्ती दिली आणि त्याच्यापासून आम्ही हे घेतलं, स्फूर्ती घेतली. आम्ही एकशे पासष्ट किलोमीटर, एकशे सत्तर सत्तर ते बहात्तर किलोमीटर कोणतीही अडचण न येता अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकलो. हे खरोखर गणपतीची आमच्यावर जी कृपादृष्टी आहे ती त्या ह्यानं ते आम्ही पूर्ण करू शकतो, हे महत्वाचं आहे. दुसरा मुद्दा महत्वाचा आहे की तुम्ही आमच्यावर जे प्रेम के दाखवलेलं आहे, आमच्या प्रती जी प्रेम भावना व्यक्त केलेली आहे, हे आम्ही काही करून उतराही होऊ शकत नाही. अशाच प्रकारची प्रेम भावना किंवा अशाच प्रकारचा पाठिंबा, पुरस्कार इथून पुढच्या भविष्य काळात शिरवळची तरुण पिढी चांगली निर्माण करण्यासाठी आम्हाला गरजेचं आहे आणि तो आम्हाला मिळेल ही अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. तुम्ही जे कार्य करत आहात ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे आणि चांगल्याला चांगलं म्हणणं सुद्धा आजच्या काळामध्ये इतकं दुरापास्त होत चाललंय. पण तुम्ही आमचे गोड कौतुक केलं, आम्हाला शाबासकीची थाप दिली आणि हे सगळं जे गोड कौतुक आणि शाबासकीची थाप हे आम्ही इथून पुढच्या काळात भविष्याची मार्गक्रमणा करताना आमच्या दृष्टीने खूप महत्वाची आहे, हे मला आवर्जून सांगायचं वाटतं. पुढे एकदा सर्व तुमच्या मंडळाचे आभार मानतो.
सुखकर्ता.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, वरदी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदशे दूराची, कंठी रंगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित भरल गौरी पुत्र, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंती नुपुरे चरणी घागऱ्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.